जामखेड तालुक्यामधील जायभायवाडी इथे प्रधानमंत्री आवास योजनेमधील लाभार्थी भुजंग जायभाय हे जिवंत असून देखील ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये ग्रामसेवक राजेंद्र वळेकर आणि सरपंचांनी मयत दाखवण्याचा प्रताप केलाय. या प्रकरणामधील दोषींवरती कडक कारवाई करण्यात यावी यासाठी लाभार्थी यांचा मुलगा भागवत भुजंग जायभाय यांनी जामखेड तहसील कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण सुरू केलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जामखेड तालुक्यातील जायभायवाडी येथे प्रधानमंत्री आवास योजनेमधील लाभार्थी भुजंग जायभाय हे जिवंत असून देखील ग्रामपंचायतच्या ठरावामध्ये ग्रामसेवक राजेंद्र वळेकर आणि सरपंचांनी मयत दाखवण्याचा प्रताप केलाय. या प्रकरणामधील दोषींवरती कडक कारवाई करण्यात यावी यासाठी लाभार्थी यांचा मुलगा भागवत भुजंग जायभाय यांनी जामखेड तहसील कार्यालयाच्या समोर 24 मार्च रोजी प्रत्यक्ष आमरण उपोषण सुरू केलंय. 17 मार्च रोजी अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जामखेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आदी संबंधितांना लेखी तक्रार देऊनही काहीच कारवाई करत नाहीयेत.
दरम्यान प्रत्यक्ष उपोषण आता सुरू करण्यात आलंय. याबाबत तक्रारदार भागवत भुजंग जायभाय यांनी तक्रारीमध्ये म्हटलंय की जामखेड तालुक्यातील जायभायवाडी येथील माझे वडील भुजंग माणिक जायभाय यांचे नाव 2024 ते 2025 या वर्षामधील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर करण्यात आलं होतं. परंतु ग्रामसेवक आणि सरपंच यांनी संगनमतानं सदर लाभार्थी हयात असताना देखील ते मयत असल्याचे 29 डिसेंबर 2024च्या ग्रामसभेच्या ठरावामध्ये दाखवलं. तसेच त्यांना वारसदार देखील नाही आहेत असंही ठरावामध्ये नमूद केलं. परंतु लाभार्थी भुजंग माणिक जायभाय हे सध्या हयात आहेत. त्यांना 2 मुले आणि 3 मुली आहेत. असे असताना ग्रामसेवक आणि सरपंच यांनी संगनमतानं मनमानी कारभार करून या योजनेमधनं लाभार्थ्याला वंचित ठेवलंय. तरी या प्रकरणामध्ये दोषींवरती कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा उपोषण करण्यात येईल असा इशारा वारसदार मुलगा भागवत भुजंग जायभाय यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या लेखी निवेदनामध्ये दिला आहे. निवेदनाच्या प्रती पंतप्रधान नरेंद्र मोदी, विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच आमदार रोहित पवार यांना पाठवण्यात आले आहेत.
साहेब, मी उपोषणाला आज दुसरा दिवस आहे. माझी फक्त एवढीच मागणी आहे, माझं मला लाभ भेटावा आणि संबंधितावर कारवाई व्हावी.
काय झालेलं आहे?
त्यामध्ये माझं घरकुल मंजूर होतं. मंजूर घरकुलाचे सरपंच आणि भाऊसाहेबाच्या संमताने ते घरकुलापासून वंचित ठेवण्यासाठी त्यांनी संमताने ग्रामसभेमध्ये असा ठराव मांडला की ते हयात असताना मयत व्यक्ती दाखवली. त्यासाठी संबंधितावर कारवाई करण्यात येईल.
भागवत जायभाय हे आज उपोषणाला बसलेला दुसरा दिवस आहे. ग्रामीण ग्रामपंचायतच्या राजकारणातून त्यांचे वडील हे घरकुलाचे लाभार्थी होते. ते जिवंत असताना ग्रामसभेमध्ये ठराव घेतला की ते मयत आहे आणि त्यांना कोणी वारस नाही आणि त्यामुळं त्यांचं घरकुल रद्द झालेलं आहे आणि मयत असल्यामुळं पंचायतच्या इतर योजना त्यांना मिळू शकत नाही. आणि मयत नसणारी व्यक्ती मयत दाखवून या ठिकाणी ग्रामसेवकांनी व सरपंच आणि त्यांच्या सहकार्याने त्यांच्यावर अन्याय केला. त्या अन्याय दूर करण्यासाठी ते उपोषणाला बसलेले. त्यांचं उपोषण हे कायदेशीर आहे, परंतु आता सरकारी माणसं आलेले आहेत, ते काय म्हणतायत त्या पद्धतीने त्यांचं उपोषण सोडायला मदत झाली तर चांगलीच गोष्ट. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की त्यांच्या वडिलावर आणि त्यांच्या कुटुंबावरती ग्रामसेवक असेल किंवा गावचे ग्रामसभा जी भरली होती त्या ग्रामसभेने अन्याय केलेला आहे आणि तो अन्याय दूर झाला पाहिजे.
सुनील केकान, राहणार जायभायवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. आज आपण इथं जामखेड तहसील कार्यालयाच्या समोर इथं उपोषणाला बसलेलो आहोत कालपासून. तर हे पाहता, हा माझ्या मामाचा मुलगा आहे. तर जायभायवाडी ग्रामपंचायत याच्या अंतर्गत आम्ही येतो. तर जायभायवाडी ग्रामपंचायतनी आणि ग्रामसेवकांनी एकत्रितपणे अशा प्रकारचा ठराव पारित केला की बाबा यांचे वडील भुजंग माणिक जायभाय हे जिवंत असून सुद्धा यांना मृत घोषित करण्याचा एक पराक्रम केला आहे बरं का. आणि विशेष म्हणजे एखाद्याला जर घरकुल मिळतंय तर त्या लाभापासून त्यांना वंचित ठेवण्याचं तर पाप ह्यांनी केलंच, पण त्याच्यापेक्षा पुढची गोष्ट अशी आहे की ह्यांनी वडिलांना यांच्या मृत घोषित केलं. म्हणजे जिवंत असताना मृत घोषित करणं म्हणजे हे कायद्याने जर बघितलं तर कसं आहे, आता काय सांगता येणार नाही, पण हा आम्हाला वाटतो निश्चितच अशा प्रकारचा गुन्हा आहे. आम्ही ज्यावेळेस न्याय मागायला गेलो, ज्यावेळेस ग्रामसेवकला विचारलं, ज्यावेळेस सरपंचाला विचारलं, तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला हे आम्ही केलंच नाही अशा प्रकारची उडवउडवीची उत्तरं दिली. मग नेमकं हे केलं कोणी हे, याच्यासाठी आम्ही BDO साहेबाकडे गेलो. BDO साहेबाकडे न्याय मागायला गेल्याच्या नंतर BDO साहेबांनी पण तुम्ही एकटे जण थांबा, बाकीचे सगळे बाहेर व्हा, म्हणजे अशा प्रकारचे त्यांनी पण उडवउडवीची उत्तरं दिले. म्हणजे ही जी सिस्टीम आहे समजा, ही सिस्टीम लोकांचं कामं करण्यासाठी, एका लोकांवरती अन्याय करण्यासाठी त्यांनी त्याच्यानंतर आम्हाला त्यांना आम्ही बोललो की बाबा ह्याच्यात नेमकं काहीतरी आम्हाला घरकुलामध्ये तुम्ही बसून द्या किंवा आमच्या अन्याय करून केला. ते म्हणले तुम्हाला काय करायचं ते करा, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे करायचे ते करा, आमचं काय कोणी काय वाकडं करू शकत नाही. ह्या पद्धतीच्या भाषा त्यांनी त्या ठिकाणी वापरल्या. मग नाईलाज असतो आम्ही थोडंफार माहिती घेऊन इथं आम्ही कालपासून उपोषणाला बसलेलो आहोत. तर BDO साहेबांनी, माने साहेब वगैरे हे जे आलेले आहेत विस्तार अधिकारी, काल पण आले होते, आज पण आले. त्यांना काही इथं समोर यायला त्यांना तोंड नाही का? ते इथं आले नाहीत, बसले नाहीत. कालपासून आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. तहसीलदार साहेब पण आता इथं किती जवळ आहे, इथून गेले असतील 17 वेळेस, पण इथं यायचे त्यांना म्हणजे येऊ असं वाटलं नाही. मग जनतेचे नेमकं सेवक आहेत का हे? जनतेवरती हुकुमशाह आहेत हे? ह्यांना कशा पद्धतीनं म्हणजे यांनी ह्यांच्या वागणुकी नेमकं कशा पद्धतीचे का? फक्त जे राजकीय लोक आहेत किंवा जे हे अशा पद्धतीचे जे लोक आहेत हे ह्यांच्याच बाजूने उभे राहतात का? आमच्या सर्वसामान्य लोकांच्या बाजूने उभे राहण्यासाठी यांना गव्हर्नमेंट पगार नेमकं कायसाठी देत आहे? आमच्या गळे दाबण्यासाठी देत आहे की हे जे लोक आहेत जी गोरगरीबावर अन्याय करते त्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी देत आहे का नेमकं आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी देत आहे? हे त्यांनी इथं समोर येऊन त्या ठिकाणी स्पष्ट करावे. आम्ही एक तीव्र अशा प्रकारचा आता तुम्हाला मी सांगतो की यांनी जर आम्हाला न्याय मिळवून दिला ना योग्य पद्धतीचा, तर आम्ही आत्मदहन आता इशारा देतो, त्यांना या गोष्टीला सामोरं जावं लागेल. जी काही गोष्ट घडेल त्याला प्रशासन, तहसीलदार साहेब असतील किंवा जे प्रशासन आहे ते त्याला जबाबदार असेल. हे सर्वांना मी या ठिकाणी त्या ठिकाणी घोषित करू शकतो. आम्ही आत्मदहनाचा तीव्र इशारा देतो, त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आमचं घरकुल आम्हाला परत मिळवून द्यावं. ग्रामपंचायतीने जे हे जे पराक्रम केलाय ते ग्रामपंचायत बरखास्त व्हावी. हे ग्रामसेवकांनी जे केलंय अशा प्रकारची कारवाई, अहो आमच्यासारख्याला थोडं कळतंय म्हणून सोडून द्या, ज्यांना काही कळत नाही त्यांच्यावर काय आहे? आज सर्वसामान्य लोक आहेत, तर तुम्ही ह्यांच्या मड्यावरचं लोणी खाताय ना, जिवंत माणसाला मारताय म्हणजे काय करताय? मड्यावरचं लोणी खाण्याचं पाप अशा प्रकारचे करतायत. या अधिकारी नेमकं कशासाठी, त्याचा जबाब त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला द्यावा, हे सगळ्या लोकांसमोर द्यावा, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे आम्ही इथं उपोषण.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.